माझे नाव समर्थ रामकृष्ण बिर्जे, इयत्ता 8वी, शाळेचे नाव विश्वेश्वर विद्या मंदिर गावडे आंबेरे आणि माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे व्यसनाधीनता, तरुणाई लागलेला एक शाप. मित्र, व्यसन म्हणजे काय? व्यसन म्हणजे काही जर आपण आहारी जातो तर काही वेळा आपल्याला सतत एक गोष्ट करावीशी वाटते, कालांतराने ती सवय आपल्याला होऊन जाते. तारुण्य ही एक जीवनातील सर्वात मोठा टप्पा आहे, कारण त्यामध्ये माणसाचे व्यक्तिमत्व समजते. प्रचंड आशा, आकांक्षा, जिद्द आणि अस्मिता यामुळे मानवाचे व्यक्तिमत्व फुलत जाते. परंतु आजची तरुण पिढी ही जास्त करून व्यसनाकडे आकर्षित होते. आपल्या सतत जवळ असणारा आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढण्याचे सुद्धा काही जणांना व्यसन असते. या व्यसनाच्याच अभावामुळे कधीतरी खूप मोठ्या डोंगरावर फोटो काढण्यासाठी जातात आणि तेव्हा तिथे पाय घसरून आपला जीव गमावतात आणि अशा झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबातील लोकांना खूप त्रास होतो व तसेच त्यांची कुटुंबसुद्धा उद्ध्वस्त झालेली आपण पाहिलेली आहेत आणि आपण ते ऐकतोसुद्धा. आजची तरुण पिढी ही उपभोगवादी आहे आणि याला विद्यार्थी अपवाद नाही, कारण कष्ट करण्यापेक्षा सर्वांना उत्साहदायी आणि आरामदायी जीवन जगायला आवडते आणि त्यामुळे सर्वजण हे अपेक्षाने आणि उपभोगवादी जगतात. परंतु विद्यार्थ्यांच्या मनात एक भावना असते, ती म्हणजे मला जी गोष्ट हवी आहे ती मला लवकरात लवकर करायची आहे आणि ती मला लगेच मिळाली पाहिजे. आणि यामुळे विद्यार्थ्यांपासून संयम हा शब्द दूर जातो आणि तेव्हा विद्यार्थी हे संयम शब्दांचा अर्थ समजत नाही आणि त्यांना जी गोष्ट हवी असते ती लगेच मिळली जाते. परंतु असे झाल्यामुळे विद्यार्थ्यांना परिस्थितीची जाण होत नाही आणि ते कुठेही काही मागू शकतात आणि अशामुळे जर कोणत्या पालकाची परिस्थिती नसल्यास ते त्यांना देऊ शकत नाही. शाळेच्या वर्गात जेव्हा पूर्वी सांगितले जायचे की सुपारी ही वज्र मानली जाते अभ्यासात, कारण तेव्हाचे मोठे माणसे म्हणायची की सुपारीचे पदार्थ खाल्ल्याने आपण जे अभ्यास करतो तो चांगल्या प्रकारे होत नाही आणि त्याच्यावर वाईट परिणाम होतात. त्यामुळे विद्यार्थी तंबाखूपासून खूपच लांब राहायचे. परंतु आता शाळेच्या आवारातसुद्धा आपल्याला तंबाखू, सिगारेट आणि विविध प्रकारचे गुटख्यांची पाकिटेसुद्धा पाहायला मिळतात आणि त्यामुळे आपल्याला असे समजण्यात येते की शाळेतील विद्यार्थीसुद्धा व्यसन करत आहेत. व्यसन करणे ही चांगली गोष्ट नाही आहे, कारण जो मुलगा तरुणपणातच विडीने ओढू शकतो तो पुढे जाऊन मद्यपानातनी वाहून त्याचा मृत्यू होऊ शकतो व त्याच्या घरातील पालकांना खूप दुःख होऊ शकते. आपल्याला हे समजण्यात आले पाहिजे की आपल्याला पुढे काय करायचे. आपल्या देशाची जर प्रगती घडवायची असेल तर ती आणि फक्त आणि फक्त आपल्या तरुणांमध्येच आहे आणि जर तसे आपल्याला करायचे असेल तर आपल्याला या व्यसनांपासून दूर राहिले पाहिजे. आपण आता पाहतो की सध्या बॅचलर पार्टीचे मुलां-मुलींमध्ये किंवा सर्व मित्रमैत्रिणींमध्ये एक वेड आहे आणि यामध्ये मद्यपान हा सर्वात छोटा आणि एक साधा असा प्रकार मानला जातो.
आणि तेव्हा जेव्हा आपण पहिला मद्यपानाचा ग्लास घेतो तेव्हा आपण त्या मद्यपानाच्या व्यसनाच्या गर्दीत वाहत जात असतो, पण तेव्हा ते आपल्याला समजत नाही. आणि जेव्हा हे आपल्याला समजतं तेव्हा आपल्यातून वेळ निघून गेलेली असते आणि तेव्हा आपण काही करू शकत नाही. खूप माणसांना सुद्धा असे आलेले आहे, खूप कुटुंबाच्या कुटुंबे उद्ध्वस्त झालेली आहेत. असे अनुभव ऐकल्यावर आपल्याला सुद्धा थरकाप होतो. परंतु ही सत्यकथा आहे की एका घरातनं एका मुलाला लहानपणीपासूनच खूप सर्जनशीलता त्याच्या अंगात नव्हती आणि तो खूपच हट्ट करायचा. आणि त्याने एका दिवशी मित्रांसोबत फिरत असताना लहानपणी सिगारेट ओढली आणि तो पुढे जाऊन एक खूप मोठा व्यसनाधिकारी झाला आणि तो सतत व्यसनच करत असे आणि वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी त्याचा मृत्यू झाला आणि इतक्या त्याच्या कुटुंबाला सहन करावं लागलं. शेवटी काय तर व्यसन हे माणसाला अंतापर्यंत नेते, त्याची प्रगती करूच शकत नाही. आणि जर ह्या शापातून आपल्या तरुण पिढीला वाचवायचे असेल तर आपल्याला एकच करावे लागले की जसे समर्थ रामदास म्हणतात की पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण, सर्व समयी. म्हणजे काय तर शिक्षणाबरोबरच चांगली सवयसुद्धा आपल्या जर लहानपणापासूनच मिळाली तर आपण नक्की पुढे जाऊन प्रगती करू शकतो. आणि या देशाची प्रगती फक्त तरुणांच्या हातात आहे, कारण आता तरुणच व्यक्तिमत्व हे काहीतरी करून दाखवू शकतं आणि आपल्या जगाच्या पहिल्या नंबरवर भारत देशाला नेऊ शकतं. आणि त्यासाठी आपल्याला लहानपणीपासूनच आपल्या मनात चांगले विचार हे गेले पाहिजेत आणि तरच आपण पुढे जाऊ शकतो. धन्यवाद.
सर्वांना पारितोषिक. सगळ्यांनी हात.